उसाच्या शेतात मृत अवस्थेत सापडला गवारेडा, वनविभागाचा भोंगळ कारभारामुळे गवारेड्याचा मृत्यू. SANGLI च्या मिरज तालुक्यातील समडोळी येथे गवारेडा मृत अवस्थेत आढळलेला असून गेल्या पंधरा दिवसापासून या परिसरात हा गवारेडा वावरत होता. अखेर पंधरा दिवसानंतर हा गवारेडा मृत अवस्थेत आढळून आला. हा गवारेडा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. मात्र वनविभागाच्या भोंगळ कारभारामुळे या गवारेड्याचा मृत्यू झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. वन विभागाला गवारेडा परिसरामध्ये फिरत असल्याची माहिती दिली होती. शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली होती. मात्र वन विभागाने याकडे दुर्लक्ष केले आणि आज मृत अवस्थेत आढळून आल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून वन विभागाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज समडोळी गावात आ पंधरा ते वीस दिवस झाला गवार रेडा फिरत आहे. आज काल आम्हाला माहिती मिळालं की अ, शरद कुरुचे यांच्या रानात ते गवार रेडा मरून पडलेला आहे. आता आम्ही घटनास्थळी आलेलो आहे. पंधरा ते वीस दिवस झाला आम्ही वन विभागाला फोन करून त्यांना आम्हाला एकही गोष्टीचं कुठला सपोर्ट केला नाही. इथंच शेतकऱ्यांचा ऊस, अ, भाजीपाला बाकी सगळं खाऊन ते इथंच फिरत होतं. आम्ही प्रत्येक वेळी सांगितलं होतं त्यांना. स्वरात म्हणून साहेब होते, त्यांनी म्हणले मी चंद्रपूरला आम्ही ट्रेनिंगला आहे आणि आज अखेर त्या गवार रेड्याचं चौकशी केली नाहीत. आज मेल्यानंतरच त्यांना त्या त्या प्रशासनाला जाग आली आहे. जर त्यांनी वेळेत ॲक्शन आणि वेळेत जर लक्ष घातलं असतं तर ते गवार रेडा वाचला असता. आणि वन विभागाने त्यांचा कारभार अजून पण भोंगळ असल्यामुळे आज एक म मुक्या प्राण्यांचा जीव गेलेला. वेळोवेळी आम्ही वन विभागाला माहिती देऊनसुद्धा त्याने ह्या गोष्टीचं दखल घेतलं नाहीत. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारणार. ग्रामपंचायत समडोळी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे वन विभागावर आम्ही त्यांना जाब विचारून हे सखोल चौकशी करायची मागणी करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.